पावसाळ्यामध्ये वाटा सापडत नाहीत, उन्हाळ्यात वाटा सापडतात, पावसाळ्यात वाटा शोधावे लागतात. पाणी आहे ते वाऱ्यावरती कशा पद्धतीने खाली येते बघा. जांभळ्या फुलांचा आनंद घेत घेत मी वरती आलो होतो. त्यानंतर मला एक दृश्य दिसलं. ते काय दृश्य आहे ते तुम्हाला मी दाखवतो. किती सुबक आणि छान असं घरट आहे बघा हे, आणि एक अंड पण आहे त्याच्यामध्ये. आता भिंगारपट्टी काही अंतरावरती आहे. नजर लागावी असे देखावेत. पाऊस भरपूर पडून गेला आता, आणखीन पावसाची रिपरिप चालू आहे. पाठीमागच्या बाजूला बघताय अथांग पसरलेला हा परिसर. या भागाला भिंगारपट्टी का म्हणतात? कारण इथे धबधबे जे वाहतात किंवा वरनं खाली कोसळतात ते भिंगरीसारखे वाऱ्यावरती असे सर्क्युलर गोल गोल फिरत राहतात. म्हणून कदाचित काही लोकांनी पूर्वीपासून या भागाला भिंगारपट्टी हे नाव दिलं असावं. मित्रांनो नमस्कार, आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. ट्रेकिंग करत करत खजिना डोंगराकडे मी चाललो होतो. भिंगारपट्टीच्या खालच्या भागामध्ये आहे मी आणि भिंगारपट्टी चढत असताना मला एक दृश्य दिसलं. ते दृश्य काय ते तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी निसर्ग एवढा चमत्कारिक आहे आणि निसर्गाचे अनुभव हे तुम्हाला जंगलामध्ये किंवा सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये फिरल्याशिवाय येणार नाहीत. खालच्या बाजूला बऱ्याच ठिकाणी कारवी फुललेली आहे. त्या कारवीचा जो सगळ्याला फुललेला भाग आहे किंवा ती जी फुलं आहेत त्या फुलांच्या जांभळ्या फुलांचा आनंद घेत घेत मी वरती आलो होतो. त्यानंतर मला एक दृश्य दिसलं. ते काय दृश्य आहे ते तुम्हाला मी दाखवतो आता. सह्याद्रीचा हा पूर्ण पसरलेला परिसर आणि पलीकडच्या या डोंगरावरती धुक्यांची म्हणजे ढगांची किती रेलचेल खूप छान चालू आहे बघा. ते धुकं पसरलेलं आहे, गवत वाढलेलं आहे. ऑगस्टचा महिना आहे, उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे आणि आज शाळेमध्ये दहीहंडीचा उत्सव घेतल्यानंतर मी या भागामध्ये फिरायला आलो. इथे फिरायला आल्यानंतर या सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरून पडणारे हे जे धबधबे आहेत किंवा हे धबधब्याचं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने ओळाच्या साह्याने खाली निघून जातं. आणि याच्यामध्ये हे जे गवत आलेलं आहे, जे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या पर्वतरांगेवरती जो लेअर असतो, थर असतो, त्याच्यापासून वरच्या पाबुद्र्याची माती होते, ती माती घसरत घसरत अशा पद्धतीने खाली येते आणि याच्यावरती गवत येतं. या गवतामध्ये बरीच बायोडायव्हर्सिटी असते, जीवसृष्टी असते आणि याच्यामध्ये काय कशा पद्धतीने जीवसृष्टी लपलेली आहे ते दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. इथून वरच्या बाजूला चलत चलत मी आलो ट्रेकिंग करत करत आणि मला वरती आल्यानंतर एक दृश्य दिसलं. अगदी तुम्हालाही खूप छान वाटेल ते दृश्य पाहिल्यानंतर. इथे गवत आहे आणि या गवतामध्ये खूप सुंदर अशी एक घरटं बांधलेलं एका पक्षाने आणि या पक्ष्याची पिल्लं अशा पद्धतीने, तिला वाटलं मम्मी वगैरे आले की काय, म्हणून ती मम्मीची वाट बघतायत, काहीतरी मम्मी घेऊन येईल म्हणून. किती सुबक आणि छान असं घरटं आहे बघा हे. आणि एक अंड पण आहे त्याच्यामध्ये, पांढऱ्या रंगाचं अंड आहे आणि त्याच्यावरती गुलाबी गुलाबी टिपके आहेत. सुंदर आणि अप्रतिम असा देखावा आहे हा. रस्त्याने जात असताना किंवा वरती चढत असताना या छोट्या पायवाटेवरून मला घरटं दिसलं. बघा, माणसाला किती हौस असते आपल्या घरामध्ये काय काय बसून घेण्याची. AC असेल किंवा सिमेंटचे जंगल आहेत, म्हणजे शहरामध्ये किती किती पद्धतीने मोठे मोठे तुम्हाला टॉवर दिसतील किंवा बरेच अपार्टमेंट दिसतील, परंतु इथे फक्त गवताच्या साह्यानं गोल गोल गुंडाळून अशा पद्धतीने छोटंसं घरटं बनवलंय बघा. त्या घरट्यामध्ये पाणी जात नाही, काही नाही. पिल्लांची खूप तळमळ आहे. मी काय जास्त वेळ थांबत नाही इथे. त्यांना माझा आवाज आला की त्यांना वाटतं मम्मी आली आहे आणि अशा पद्धतीने ते वरती चोच करून मम्मीची वाट बघतायत. काय छान दृश्य आहे हे. मी काय जास्त वेळ थांबत नाही, त्यांना डिस्टर्ब करत नाही, कारण त्यांना भूक लागलेली आहे. थोडी हालचाल वगैरे झाली की ते तोंड वरती करतात आणि लांबून कुठून तरी त्याची मम्मी मला बघत असेल. हे बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर असं हे दृश्य तुमच्यासाठी मी घेऊन आलो. मलाही छान वाटलं की अशा पद्धतीने हे घरटं आहे आणि आसपासचा परिसर पहा. आणखीन थोडंसं उंचावरून गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो आणखीन कशा पद्धतीने हा निसर्ग आहे आणि आसपासचा परिसर आहे तो. इथून वरती जातोय मी आता आणि वरती गेल्यानंतर कारवीचं कशा पद्धतीने फुलं फुललेली आहेत ती सुद्धा तुमच्या समोर मी दाखवतो. आणि हे इथलं घरटं इथे सोडतो आणि मी निघून जातो, कारण त्याची मम्मी त्या पिल्लांना काहीतरी भरवायला घेऊन येईल, त्यांना डिस्टर्ब नको माझा. मी आता वरच्या बाजूला जातोय. मित्रांनो, ते घरटं पाहून मी वरती वरती चलत आलेलो आहे. या खालच्या बाजूने मी वरती आल्यानंतर वरच्या बाजूचा नजारा कसा ते तुम्हाला दाखवतो. आता भिंगारपट्टी काही अंतरावरती आहे. समोरच्या बाजूला धुकं कसं पसरलेलं आहे ते पहा. आणि हे जे पाणी वाहत आहे ना, ते वाहत्या पाण्यामधून मी वरती वरती चालत आलेलो आहे इथे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे आल्यानंतर हे बघा, हे सह्याद्रीचे अजब असे हे नजारे. हा धबधबा ओसंडून वाहतोय आणि याच अशा वेगवेगळ्या धबधब्यांचं पाणी या सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरून, या गवतामधून अशा पद्धतीनं खालती नदीला जाऊन मिळत आहे. आणि याच गवतामध्ये, सह्याद्रीच्या कपाऱ्यांमध्ये जैवविविधता किती आणि कशा पद्धतीने लपलेली आहे हे बघा, या बाजूने सुद्धा भरपूर धबधबे आहेत वरच्या बाजूला. समोरच्या बाजूला आणखीन मोठा धबधबा तुम्हाला दाखवतो. तुर्तास आपण या गवतामधून मी वरती जातो आणि तुम्हाला कारवी दाखवायची, कारवी फुललेली. इथून बघा हे नजारे किती छान दिसत आहेत. हा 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 निसर्ग आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात असणारे पशु पक्षी प्राणी नशीबवान आहेत. माणूसच स्वतःला ग्रेट समजतो आणि निसर्गावरती घाला घालतो आणि या निसर्गाचा आनंद घेण्याच्या ऐवजी स्वतःचा मोठेपणा रुबाबण्याचा प्रयत्न करतो. परंतु शेवटी किती काही केलं तरी निसर्गापुढे माणूस शून्य आहे. हे मात्र आता ते घरटं पाहिल्यानंतर मला समजलं. आता पुढच्या बाजूला कारवी आणि ते आहे, तुम्हाला दाखवतो कारवी कशी पुढच्या बाजूला. ते भिंगारपट्टीवरती अशा पद्धतीने गवत पसरलेलं आहे. अगदी उन्हाळ्यामध्ये या भागामध्ये तुम्हाला कुठेही गवत आढळत नाही. आणि समोरच्या बाजूला हा नजारा, पाऊस पडतोय खूप, इथेही पाऊस यायला लागलेला आहे. आणि हे भिंगारपट्टीवरून दिसणारे नजारे, प्रचंड गवत वाढलेलं आहे. आणि या गवतामधून मी मार्ग काढत काढत आता तुम्हाला कारवी दाखवणार आहे. ज्या कारवीला 7 वर्षातून एकदा फुलं फुलतात किंवा फुलं येतात, त्या कारवीची फुलं फुलतात, ते कशी कारवी तेही तुम्हाला दाखवतो. हे बघा, जांभळ्या रंगाचे, अगोदर गुलाबी त्याचे कळ्या असतात आणि त्याच्यानंतर पुढे त्याला जांभळा रंग प्राप्त होतो. वाव, अशा पद्धतीने ही कारवी फुललेली बघा. ही पाण्याची ओहळ, अप्रतिम निसर्ग. हे बघा, हे पण या बाजूला पूर्ण मधमाशा त्या कारवीमधील मकरंद गोळा करण्यासाठी जमा होत आहेत. काय निसर्ग अजब आहे. हे बघा, ही कारवी सगळी पूर्ण टोटल कारवी आहे. कारवीचा उपयोग काय आहे, तिला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, ते सगळं मी टोटल व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, तो मात्र तुम्ही पहा. आणखीन पुढे जाऊन तुम्हाला तो धबधबा दाखवतो मी. मित्रांनो, मी आता पाठीमागून चालत येत असताना या गवतावरून कॉर्नर कॉर्नरने चालत होतो या बाजूने, आणि अचानक व्हाईट बॅकड वल्चर म्हणजे पांढऱ्या पाठीचं गिधाड वरच्या बाजूला आलं आणि त्यांनी मला पाहिलं. पाहिल्याबरोबर मी घाबरलो आणि मला पाहून पुन्हा वापस निघून गेलं. म्हणजे या भागामध्ये त्याची नेस्टिंग असल्यामुळे, घरटी असल्यामुळे त्याला वाटलं की ते काहीतरी दुसऱ्या हालचाली चालू की काय, तो बघायला आलं होतं. त्यानंतर इथे बघा, अशा पद्धतीने जे पाणी वाहते ना, त्या पाण्यामध्ये काही खेकडे आहेत. म्हणजे मी इथून चालत असताना या बाजूने ते पाण्यामध्ये उतरला इकडे खाली येऊन, तर तो खेकडा तुम्हाला पाण्यातला मी दाखवतोय. वॉटरप्रूफ मोबाईल असल्यामुळे आता तुम्हाला तो खेकडा पाण्यामधला दाखवतो मी.
भिंगारपट्टीवरती मी चालत चालत पुढे निघलेलो आहे. या गवतामुळे रस्ते सापडत नाहीत आणि रस्ते न सापडल्यामुळे चुकण्याचा अंदाज असतो. पाठीमागचा व्ह्यू कसा आहे ते तुम्हीच बघा आता. नजर लागावी असे देखावेत. प्रचंड पसरलेली हिरवळ, झाडी आणि त्याच्यावरून वाहणारे धबधबे आणि धुकं आणि ही भिंगारपट्टी. हिला भिंगारपट्टी का म्हणतात माहीत नाही. वरती धबधबे ओसंडून वाहत आहेत आणि वरच्या कपाऱ्यांमध्ये तिथे इंडियन वल्चर्स म्हणजे भारतीय लांबचोचीची गिधाडे त्यांची वसतिस्थाने आहेत. आणि आता पाऊस चालू झालेला आहे, पाऊस यायला लागलेला आहे. आपल्याला त्या धबधब्यापर्यंत जायचं आहे, तुम्हाला तो धबधबाही दाखवायचा आहे. आणि इकडचेही नजारे बघा तुम्ही, अगदी खूप छान देखावा आहे आजचा. योगायोगाने पाऊस पण चालू आहे. घरटं तर पाहिलं आपण, घरट्यातली पिल्लही पाहिली आणि हे देखावे पण पहा. नजर लागावी असा हा सह्याद्री. या सह्याद्रीच्या सानिध्यात आल्यानंतर अगदी मनाला तरुण झाल्यासारखं वाटतं आणि शरीर आपोआप चालायला सुरुवात करतं. हे बघा काय सुंदर देखावेत आणि पावसाची रिमझिम चालू झालेली आहे. हे बघा या बाजूला पाऊस कसा पडतोय बघा, ढगातून पाऊस कशा पद्धतीने पडतोय. जोरदार पाऊस आलेला आहे. हा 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 आता एकाच मिनिटापूर्वी इथे ढग होते आणि आता पाऊस चालू झाला. मी इथे जरा थोडंसं आडोशाला थांबतो, भरपूर मोठा प्रचंड पाऊस आलेला आहे. हे बघा कशा पद्धतीने पाऊस पडतोय, रेघा दिसतायत त्या. वाव, हे वैशिष्ट्य सह्याद्रीचं. वा जबरदस्त. इकडे बघा ह्या बाजूने कशा धबधब्याच्या वरच्या बाजूला पाऊस पडतो आणि धबधब्याचं पाणी पण वाहतं इकडून तिकडे. हे बघा पाऊस जब्बर. पाऊस भरपूर पडून गेला आता, आणखीन पावसाची रिपरिप चालू आहे. आणि पाऊस पडून गेल्यानंतर या भिंगारपट्टीवरचे नजारे कसे ते दाखवतो. मगाशी कमी धबधबे होते, परंतु आता पाऊस पडल्यानंतर अचानक धबधब्यामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये वाढ झालेली आहे. ती कशी वाढ झालेली आहे बघा. मी तर पावसामध्ये चिंब भिजलेलो आहे. या झाडाखाली मी झाडाचा आसरा घेऊन थांबलो होतो. आता धबधबे किती वाढलेत ते पहा. आणखी समोरच्या बाजूला आभाळ आलेलं आहे आणि हे धबधब्यांची तीव्रता बघा, या बाजूला आणखीन धबधबे वाढले. या भिंगारपट्टीवरचं हेच वैशिष्ट्य आहे. बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ तयार बनवण्याचा प्रयत्न करत होतो, पण आज मौका मिळाला. हे बघा, आता मगाशी ते धबधबे कमी होते, परंतु आता पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि या बाजूला समोरच्या भागामध्ये पाऊस पडतोय. मी या भिंगारपट्टीच्या कड्यावरून चालतोय कारण इथे खूप खोल आहे आणि समोरच्या बाजूला बघा ढगातून पाऊस कशा पद्धतीने पडतोय ते. या बाजूला आणखीन धुकं दाटलेलं आहे. आता काही वेळाने इथं मी जिथं उभारलोय तिथं सुद्धा धुकं येईल. मोबाईलची बॅटरी आता लो होत आलेली आहे, तरी देखील आपण आता पुढच्या भागामध्ये जाऊन काही खूप सुंदर अशा नजाऱ्यांचा आनंद घेऊ. बघा हे धुकं कशा पद्धतीने या भिंगारपट्टीच्या वरच्या भागात पसरलेलं आहे. आज योगायोगाने ते पक्षाचं घरटही सापडलं आणि बऱ्याच दिवसापासून उन्हाळ्याच्या दिवसात मी भिंगारपट्टीचा व्हिडिओ तयार केला होता, परंतु तो पोस्ट केला नाही कारण पावसाळ्यासाठी थांबलो होतो. हे बघा, आता इथे आल्यानंतर अप्रतिम असे धबधबे बघा हे. आता धबधब्याच्या खाली जायचा प्रयत्न करतो मी, तिथे जिथून रस्ता सापडेल तिथून जातो मी, पण तोपर्यंत बघा हे धबधबे वाऱ्याच्या अशा वेगाने त्याच्या पाणी आहे ते वरती वाऱ्याच्या वेगाने हवेत निघून जाते. बघा या बाजूला पण बघा, वाव सुंदर, हे अप्रतिम जबरदस्त. आणखीन पुढे जातो मी आता. पाठीमागच्या बाजूला बघताय अथांग पसरलेला हा परिसर आणि मगाशी जो तुम्हाला धबधबा दाखवलेला होता जो हवेवरती उडतोय तो आता तुम्हाला दाखवतोय मी. माझ्या पाठीमागे बघा या बाजूला हवेचा प्रेशर त्या बाजूने आहे आणि तो हवेवरती सगळं पाणी उडतंय धबधब्याचं. काय अप्रतिम देखावा आहे बघा. हे पहा, पूर्ण जे पाणी आहे ते पाणी खाली न पडता हवेच्या प्रेशरमुळं ते पुढे निघून जात आहे. हा अप्रतिम देखावा आहे हा, वा जबरदस्त. थ्रिलिंग काय असतं किंवा ट्रेकिंगचा थ्रिल काय असतो मी तुम्हाला दाखवतो. पलीकडच्या धबधब्याकडे जात असताना कशा पद्धतीने या झाडीमधून जायचंय आणि वाटा शोधायचे ते तुम्हाला दाखवतो. पावसाळ्यामध्ये वाटा सापडत नाहीत, उन्हाळ्यात वाटा सापडतात, पावसाळ्यात वाटा शोधावे लागतात. मग वाटा शोधण्यासाठी या पाण्याची ओहळ त्यातनं वाटा शोधावे लागतात. आता या ओहळामधनं वाट शोधत चाललोय मी आता.
ते पहा, हा मगाशीचा धबधबा जो पाण्यावरती, जे पाणी आहे ते वाऱ्यावरती कशा पद्धतीने खाली येते बघा. मित्रांनो, फायनली त्या धबधब्याच्या जवळ पोहोचलोय. धबधब्याच्या खाली जाता येणार नाही, कारण प्रवाह एवढा प्रचंड आहे आणि वारा एवढा चालू आहे. त्या वाऱ्यामुळे ते जे प्रवाह आहेत त्या हवेच्या दिशेने पलीकडच्या बाजूला जात आहेत. तो धबधबा किती मोठा आहे आणि त्याच्या खाली का जाता येत नाही ते मी तुम्हाला दाखवतो आता. पाण्याच्या प्रचंड वेगामुळे खालच्या बाजूमध्ये बघा, त्या झाडांची पानं सुद्धा नीट राहिलेली नाहीत आणि धबधबा किती उंच आहे, फार मोठा धबधबा आहे हा. आणि असं म्हणतात की दुरून डोंगर साजरे. इथं येण्यासाठी या कडा कपाराच्या कडेकडेने मी आलो आणि मला इथं आल्यानंतर आता समजलं या भागाला भिंगारपट्टी का म्हणतात, कारण इथे धबधबे जे वाहतात किंवा वरनं खाली कोसळतात ते भिंगरीसारखे वाऱ्यावरती असे सर्क्युलर गोल गोल फिरत राहतात. म्हणून कदाचित काही लोकांनी पूर्वीपासून या भागाला भिंगारपट्टी हे नाव दिलं असावं. त्या धबधब्याच्या खाली जाणं शक्य नाही, कारण प्रवाह एवढा प्रचंड आहे. त्या प्रवाहामुळं हे बघा, या झाडांची पानं सुद्धा नीट राहिलेली नाहीत. अगदी अलीकडे या बाजूपासून खालच्या बाजूला हिरवळ आहे, परंतु इथे मात्र हे बघा पाण्याचे प्रचंड प्रवाह आहे. आणि हा धबधबा आज बऱ्याच वर्षानंतर मी पूर्ण केला, सर केला. आता मला खाली उतरायचं आहे आणि खाली उतरून पुन्हा वापस परतीच्या प्रवासाला लागायचं आहे. हा पूर्ण नजारा तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे हा, आणि मलाही खूप छान वाटलं. आता फक्त जेमतेम 3 ते 4% बॅटरी राहिलेली आहे. जाताना बघूया पुन्हा त्या पक्ष्यांचे काय फुटेज मिळेल, तोपर्यंत मी बॅटरी जरा सेव्ह करून ठेवतो थोडीशी. तुर्तास या खजिन्याच्या भिंगारपट्टीपासून मी आता परतीच्या प्रवासाला लागतोय. आणि हा पांढरा शुभ्र दुधासारखं पाणी जे सह्याद्रीच्या पर्वतरांगेवरून खाली कोसळत आहे. Bye bye.
एक 2-3% बॅटरी मी शिल्लक ठेवली होती येताना परत आल्यानंतर त्या घरट्यामध्ये पक्षी आहे का नाही बघण्यासाठी, परंतु त्या घरट्यामध्ये काही पक्षी मला दिसला नाही आणि ती पिल्लंही शांतपणे पडून होती. त्यामुळे मी त्यात जास्त न वेळ थांबता लगेच मार्गस्थ निघालो किंवा मार्गस्थ झालो पुढे. आणि पुढे आल्यानंतर ती जी पायवाट होती त्या पायवाटीच्या कडेवरती जे कारवी होत्या त्या कारवी प्रचंड प्रमाणात आता या सीझनमध्ये फुललेले आहेत. जांभळ्या रंगाची जी फुलं आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या कळ्या गुलाबी रंगाच्या अगदी मनमोहून घेतात. या फुलांमधून मकरंद शोषून घेण्यासाठी कीटक आहेत, मधमाशा आहेत, काही पक्षी आहेत. ते पक्षीसुद्धा शिंजीरसारखे पक्षी असतील, फुलटोचा आहे, असे काही पक्षी आहेत की जे त्या कारवीच्या फुलांमधून मकरंद शोषून घेतात. आणि त्या गुलाबी रंगाच्या जांभळ्या रंगाच्या फुलांनी आणि गुलाबी रंगाच्या त्या पाठीमागच्या कळ्यांनी अगदी या जंगलाचा आसपासचा परिसर आहे ना तो एवढा सुंदर दिसतो. जी हिरवळ दाटलेली असते आणि त्या हिरवळीमधून ते गुलाबी रंगाची जी फुलं आहेत किंवा ते कळ्या आहेत आणि जांभळ्या रंगाची जी फुलं आहेत ती मन असं आपलं लक्ष वेधून घेतात आणि मन असं त्यांच्याकडे आकर्षित होतं. आणि त्याच्या पुढेच गेल्यानंतर त्या कारवीच्या त्या सगळ्या झाडांमधून पुढे आल्यानंतर अगदी ओसंडून वाहणारा धबधबा तो मला दिसला. आणि त्या धबधब्यापाशी आल्यावरती आणखीन एक मला घरटं दिसलं, ते शिंजीर पक्षाचं होतं. अगदी सुबक घरटं बांधलेलं होतं त्यांनी आणि घरटं एवढं छान आहे की तिथे अवतीभोवती सगळं पाणी वाहत आहे आणि मध्येच लोंबतं घरटं आहे. काय निसर्गाची अप्रतिम कलाकृती आहे ही, की निसर्गाच्या प्रत्येक गोष्टीचा उपयोग करूनच ते घरटं बांधलेलं असतं. अशा काही गोष्टी आपल्याला दिसत असतात या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये भटकत असताना. असाच आणखीन काय दिसलं तर तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. तुर्तास तुमची रजा घेतो या व्हिडिओमधून. व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत आणि सबस्क्राईब करत राहा. Bye bye.